सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त बेटता ही। भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती आवक पंच्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर सात हजार पंच्याहत्तर रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे भदरावती आवक चारशे त्रेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर आवक एक हजार पाचशे ऐंशी क्विंटलची कमीत कमी जास्ट दर, दर कमीद सहा हजार सातशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे घाटंजी आवक दोन हजार सहाशे क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा आवक एक हजार दोनशे क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे साठ रुपये तर सर्वसाधारण दर जास्ति सात हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे हिंगणा आवक एकशे अठ्ठावीस क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये पुढची बाजार समिती आहे वर्धा आवक श एक हजार क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये तर सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे शिंदी सेलू आवक दो से से जास से दोन हजार आठशे साठ क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे पंचवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे तीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे नव्वद रुपये